तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया बेळगावचे श्रीयुत रा वा गोडबोले यांनी लिहिलेली आठवण सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर याचा भाग दुसरा. मी ज्या कंपनीमध्ये नोकरीला होतो त्या कंपनीमध्येच ड्रायव्हर म्हणून काम करणारे श्रीयुत रा रा मालडीकर माझे स्नेही आहेत. आज ते त्या कंपनीत दहा वर्ष नोकरीस आहेत. एकदा त्यांनी एका कंपनीचा माल आणला असताना त्या कंपनीनं त्यांना एक डाग म्हणजे एक नग कमी आहे अशा आशयाची पोहोच लिहून दिली आणि कंपनीनं डागाचे पंचेचाळीसशे रुपये भरा असा श्रीयुत रा रा मालडीकर यांच्या मागे तगादा लावला. मला वरील गोष्ट श्री मालडीकरांनी अत्यंत कळवळून सांगितली. मी त्यांना सांगितलं की स्वामींच्यावर श्रद्धा ठेवा, तेच खरा मार्ग दाखवतील. आठवण म्हणून महिना दहा रुपये इमारत निधी म्हणजे स्वरूपाश्रमासाठी पाठवावा. त्याप्रमाणे ते महिना दहा रुपये पाठवीत असत. चार महिन्यानंतर ज्या इसमांनी एक डाग म्हणजे एक नग कमी मिळाला अशी तक्रार केली होती, त्याच इसमानं मला डाग मिळाला आहे तेव्हा श्री मालडीकर यांचे पैसे परत करा म्हणून कंपनीस पत्रानं कळवलं आणि मालडीकरांचे पैसे परत मिळाले. पुढे परत महिन्यानंच त्यांचेच बाराशे रुपये असलेलं पाकिट बेंगलोर इथं हरवलं. परत श्री मालडीकरांनी मला ही गोष्ट सांगितली, परंतु श्रीमद सद्गुरू स्वामींवर त्यांची श्रद्धा होती. ते पैसे देखील श्री मालडीकर यांना दोनशे रुपये कमी करून एक हजार रुपये परत मिळाले. श्री मालडीकर यांची देखील या घटनेपासून स्वामींवर नितांत श्रद्धा बसली. ही घटना श्री मालडीकर यांनी त्यांच्या the Kolhapur consumers society Bangalore इथल्या शाखेचे मॅनेजर श्रीयुत दिवाण यांना सांगितली. ते ऐकल्यानंतर श्रीयुत दिवाण यांनी पावस इथं जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामीजींनी अनुग्रह दिल्यानंतरच ते बंगलोरला परत गेले. पुढे श्री स्वामींच्या प्रेरणेनं बेळगाव इथं एकोणीसशे अडुसष्ट साली आलो.
आणि ड्रायव्हरचं काम सोडून साई ट्रान्सपोर्ट कंपनी या नावानं ट्रान्सपोर्ट ऑफिस चालू केलं. ऑफिस चालू करत्यावेळी माझ्याकडे केवळ बावीस रुपये होते, परंतु मी केवळ गुरुमाऊलींच्याच प्रेरणेनं काम चालू केलं होतं, म्हणून अत्यंत कमी भांडवल असलं तरी खचलो नाही आणि स्वामींच्या कृपादृष्टीमुळंच ऑफिस अत्युत्तम स्थितीत चालू आहे आणि मला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. आज माझी ही संपन्न स्थिती हा केवळ स्वामीजींचाच प्रसाद आहे. ऑफिस उत्तम चालू असल्यानं मी पुढे लवकरच किल्ल्यामध्ये असलेल्या बंगल्यामध्ये भाड्यानं राहण्यास गेलो. आता आणखी थोडा धंद्याचा व्याप वाढवला पाहिजे, मुलांसाठी पुढली काहीतरी व्यवस्था केली पाहिजे असं वाटत असे. मी पावसला गेलो होतो आणि श्रीमद सद्गुरू स्वामींना विचारलं, आपल्या नावानं मी दुसरं ऑफिस काढावं म्हणतोय, आपली अनुमती आहे का? तेव्हा त्यांनी मला त्यांच्या नावानं ऑफिस चालू करायला अनुमती दिली. परंतु त्यांनी मला माझ्या तब्येतीला झेपेल एवढाच व्याप वाढवण्याची सूचना श्रीयुत देसाई यांच्याकडून पत्र लिहून कळवली. वास्तविक मला काही आजार आहे, तब्येत ठीक नसते हे त्यांना ठाऊक नाही. तथापि पत्रातून तब्येतीस जपून व्याप वाढवावा ही स्वामींची सूचना होती. बेळगावच्या श्रीयुत रा वा गोडबोले यांनी लिहिलेल्या सद्गुरु कृपेच्या सन्मार्गावर या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण याचा तिसरा भाग ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.